जय हरी विठ्ठल मित्रांनो. मित्रांनो, आषाढी एकादशीला तुम्ही पंढरपूरला गेले असाल आणि आम्ही आमचं एक छोटंसं गाव आहे पंढरपूर, आम्हाला इथंच दिसलं. तर त्यासाठी आम्ही काय काय केलं ह्या तुम्ही पूर्ण ब्लॉग पाहिल्यावर तुम्हाला माहीत पडेल. तर मित्रांनो नमस्कार, मी Ashish ingle पुन्हा एकदा आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आमचं एक छोटंसं गाव आहे नर्सरी म्हणून, आणि आम्ही आमच्या गावातील विठ्ठल रुक्मिणी म्हणजे पंढरीनाथ भगवान यांची स्थापना केली. आणि आमच्या गावची जे जुनी मूर्ती होती ते झाली होती खंडित. त्या कारणानं आम्ही वेळेवर 2 ते 3 दिवसात राजस्थानहून मूर्ती ऑर्डर करून आणि मंदिर होतं कसं, झालं कसं, आम्ही केलं कसं, हे सर्व व्हिडिओ क्लिक या ब्लॉगमध्ये दिलेली आहे आणि त्यात मी माझा व्हॉइस देणार आहे. आणि प्रत्येकानं सर्व आपला श्रमदान दिलं आहे, कोणी कलर पेंटिंग हे ते सर्व फ्रीमध्ये सर्वांनी मेहनत करून सर्वांनी कार्य मंदिराचं काम करून आपापले वेळ देऊन काम पूर्ण केलं आहे. कोणी मिस्त्री काम, कोणी पेंटर, कोणी सर्वांना हातभार लावून आपापलं काम श्रमदान दिलेलं आहे. आणि सर्व गावकरी मंडळींनी पण खूप जास्त सहयोग दिला, दान दिलं मनापासून जे काही द्यायचं आहे ते. तर चला तर मित्रांनो, या मंदिराचा ब्लॉग जे काही व्हिडिओ क्लिक काढले मी ते पूर्ण तुम्हाला दाखवतो आणि त्यामध्ये मी व्हॉइसमध्ये सांगणार आहे सगळं. तर मंदिर कशा प्रकारे सुरुवातपासून कसं केलं काय सर्व सांगणार आहे. चला तर मग बघूया. जय हरी विठ्ठल मित्रांनो, हे आमचे जुने विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर बघा, हे आमचे अनिल पाटील आहे आणि यांच्यासोबत जे सहकारी मिस्त्री आहे राजेंद्र ठक, हे पण खूप जास्त यांचं श्रमदान आहे दोघांचं. रात्रंदिवस एक करून काम पूर्ण 2 दिवसात, 2 ते 3 दिवसात पूर्ण केलं त्यांनी, त्यांची स्वतःची मजुरी पाळून. आणि हे बघा अजून सहयोग करताना दीपेश, हे आमची मंडळी अजून, हे सचिन भाऊ काटोलकर, सर्व गुण संपन्न माणूस आहे हा, कोणत्याही कामात बसते. तर हे आमचे जीवन भाऊ अतुल दादा आणि हे आमचे ग्रेनाईटवाले मिस्त्री, यांना थोडं डिस्कशन करताना यांच्यासोबत सांगत आहे त्यांना, आणि मी पण आहे बाजूला. तर हे आमचे मित्र फिटिंग, इलेक्ट्रिक फिटिंग करताना. तर हे बघा राहुल धवने, आमच्या गावातील खूप मोठे पेंटर आहेत हे, आणि यांना 2 दिवसाची स्वतःची मजुरी पाळून यांना मंदिराला पूर्ण दिवस रात्रंदिवस दिला आणि खूप जास्त वेळ दिला. हा बघा, मी ते नाव थोडं चुकलेलं होतं तर नाव काढताना आणि त्यावर परत व्हाईट कलर पेंटिंग करत आहे. तर हे बघा, अजून जिथे कुठे सुटलेला भाग आहे तो पूर्ण करताना. तर हे आमचे आता बच्चा पार्टी आहे, यांनी पण खूप मदत केली हे कलरिंग, जुना कलर वगैरे घासताना त्या सेंचुरी पेपर, साईन पेपरने. हे बाकी साफसूफ करताना दिसत आहे आमचे बच्चा पार्टी, यांनी पण खूप जास्त मदत केली आम्हाला. आणि बघा, मंदिराच्या वरचं घुंगट संकेत आहे कलर मारताना. आणि हे आमच्या गावाचं मंदिरावरून घेतलेलं दृश्य आहे, आजूबाजूचं शेती आहे. हे बघा, संत्रा बगीचा आहे हा आणि हिरवगार दृश्य आहे बाजूला. आणि हे आमचं गाव आहे सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेलं छोटंसं गाव आहे. आणि हे आमच्या गावातील दृश्य आहे. बघा, छोटंसं गाव आहे. आणि हे बाहेरचं मंदिराचे दृश्य आहे, वॉटरप्रूफ पेंडाल टाकलेला आहे. आणि हे आमचे मित्रमंडळी पुढे काय काय करायचं डिस्कस करताना आमचे गणेशदा, बंटी दादा, रोशन पाटील, दीपेश, सुरज, तेजस, जीवन, सगळी मित्रमंडळी आहे. हे प्रतीक काका आहे, पाणी पाजत आहे सर्वांना, चांगलं काम करत आहे. हे आमचे अक्षय पाटील कलरिंग करताना, यांचं पण जे श्रमदान आहे ते पण सगळ्यांनी आपापलं श्रमदान चांगल्या प्रकारे पार पाडलं आहे आणि सगळ्यांनी खूप चांगली हेल्प केली आम्हाला. हे बघा, मी परत गेटला कलर मारताना पूर्ण गेटची कलरिंग करून म्हणजे खूप वेळ लागला होता. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल या आत्तापर्यंत हे मंदिर पूर्ण सुरुवातपासून कशा प्रकारे आम्ही रात्रंदिवस 2 ते 3 दिवसात पूर्ण काम करून तयार केलं आहे. आणि सर्वां मिळून आम्ही सर्व मित्रमंडळी, सर्व कार्यकर्ता, सर्व गावकरी मिळून म्हणजे आपापले श्रमदान दिलं सर्वांनी, ते कशा प्रकारे आम्ही पूर्ण केलेलं आहे तुम्ही पाहिलंच असेल. तर आता पाहूया आपण, आता एकादशीचा दिवस आहे आणि त्या दिवशी सकाळीच आम्ही मूर्त्या इंदोरवरून आणल्या आणि तिथून स्थापना मूर्त्या आणल्या, त्यापासून स्थापना पूर्ण सर्व व्हिडिओ क्लिप आता पुढं पाहू आपण. तर ब्लॉग तुम्ही पाहत राहा मित्रांनो, अजून खूप चांगले व्हिडिओ क्लिप आहे, तर तुम्हाला सर्व दाखवणार आहे सुरुवातपासून. सुरुवातपासून तर तुम्ही आता मंदिर बनेपर्यंत तर बघितलंच, म्हणजे कलर पेंट वगैरे सर्व. आणि आता पाहणार आपण मूर्ती स्थापना कशी करत आहे, पूजा वगैरे, यज्ञ, होम हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्या गावची भजन मंडळी, महिला भजन मंडळी आणि जेंट्स भजन मंडळी ह्या सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चला तर अजून पुढच्या ब्लॉगमध्ये आपण माऊलींची स्थापना कशा प्रकारे झाली हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर.
पंढरीनाथ महाराज की जय. जय हरी मित्रांनो. तर हेच ते माऊली मित्रांनो आपली, ज्यांना म्हणजे ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो दिवस आला आहे आणि यांनाच आज आपण स्थापन करणार आहे. तर हे बघा, पूजेची जोरदार तयारी सुरू आहे. इकडे आमचे महाराज आणि मोठे आई वगैरे महिला मंडळ त्यांना हेल्प करू मदत करू लागत आहे. हे इकडे आमचे मित्र सुराज वहिनी पूजेसाठी बसलेले आहे, त्यांच्या हाताने पूजा सुरू आहे. आणि हे पहा, आता माऊलींना आणलेलं आहे त्यांच्या जागेवर त्यांना स्थापन करण्यासाठी. आता त्यांना थोडा वेळ लागेल तिथं म्हणजे फिट करायला वगैरे. सगळे लोक बघायसाठी आलेले आहे, व्हिडिओ वगैरे काढत आहे. खरं माऊलींची स्थापना होत आहे. तर इथे चालू आहे तयारी त्यांची बरोबर बसवण्याची. मूर्ती एकच वेळा बसवली जाते ना. तर हे अतुल दादा आमचे, तर मूर्ती इथे बरोबर बसलेली आहे आणि हे समोर महिला मंडळ डिस्कस करत आहे कशी पाहिजे कशी नाही. तर हे आमचे युवा कार्यकर्ता आणि हिशोब वगैरे चालू आहे, म्हणजे किती लागला खर्च, काय कसं काय त्यांचं डिस्कस सुरू आहे. मंडळी, आपल्या माऊलींची पूजा आणि त्यांची स्थापना चांगल्या प्रकारे पार पडली आहे बघा. आणि त्यांची आता आरती होणार आहे, तर आरती सुरू होणारच आहे. तर तुम्ही घर बसल्या आरतीचा लाभ घ्या. तर मित्रांनो, आरती खूप मोठी होती, त्या कारणानं मी पूर्ण व्हिडिओ नाही टाकू शकलो. तर आरती झाल्यानंतर महिलांनी लगेच भजन सुरू केला मित्रांनो. आणि पुढं पण पूर्ण व्हिडिओ पहा, त्यात पुरुष मंडळी पण भजनाचा आनंद घेऊन राहिले आणि महिला मंडळी पण. तुम्ही पण भजनाचा आनंद घ्या मित्रांनो आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग तोपर्यंत आपण आनंद घ्या भजनाचा.
तर मंडळी, महिला आणि पुरुष दोघांनी पण खूप चांगल्या प्रकारे आनंद घेतला भजनाचा आणि यज्ञाचा पण कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडला. <clears throat> यज्ञाचा कार्यक्रम होता, दोन जोडपे बसलेले होते आणि हे आमची महिला मंडळी यांनी पण आम्हाला खूप जास्त चांगल्या प्रकारे काम करू लागले. बघा, बसल्या बसल्या काहीतरी केलं त्यांनी. आणि बच्चा पार्टी आमची, यांनी तर खरंच खूप चांगल्या प्रकारे सहयोग केला. हे खूप बच्चा पार्टीनं खूप जास्त, हे बघा तुम्ही पाहतच आहे व्हिडिओमध्ये, भांडे वगैरे घासले. खरंच यांनी खूप जास्त चांगल्या प्रकारे यांनी छोटा जीव आणि श्रमदान खूप मोठे केले यांनी, वाळणं पण केले यांनी. हे बघा, स्वयंपाक सुरू आहे आमचा, एकादशीच्या दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे. तर हे गिरेवी आणि हे आमचे फेमस पंजाबराव पाटील वर्राडी धाबाचे मालक उमेश दादा मांडवगडे यांची खूप जोरदार यांच्या हातची भाजी बनते. हे मोहन, राजा मामा, रोशन पाटील, ह्या मी चहा वाटत आहे यांना, स्वयंपाक कर सगळ्यांना. स्वयंपाक मंडळी आमच्या गावचीच आहे. हे बघा, ह्या पोळ्यावाल्या काकू पोळ्या करत आहे. तर स्वयंपाक वगैरे लवकरच संपन्न, अतुल दादा संपन्न आमचा चांगल्या प्रकारे झाला. आणि हे पहा, अमोल दादा स्वयंपाक झाल्यानंतर भात काढताना म्हणजे वाळण्याची पंगत बसण्याची तयारी सुरू होत आहे जमतेम. तर आमचे पाटील अक्षय पाटील भाजी कशी बनली काय पाहत होते आणि काढत पण आहे वाळण्यासाठी. चला तर, आणि हे बघा, हा आयटम बर्फी एवढी जोरदार झाली ना, तर मी एवढी बर्फी खाल्ली तर जेवणाचा म्हणजे इच्छाच नाही झाली, एवढी जोरदार बर्फी झाली होती. खरंच ज्यांनी एक घेतला त्याने पाच पाच बर्फी घेतली एक वेळा ज्यांनी खाल्ली ना. हे पहा, पंगत बसली, वाळणं करताना मी आहे आणि आमची बच्चा पार्टी पण. हे मोहन भाऊ म्हणजे मनात बसले, कोणाला काही कमी पडू द्यायचं नाही, काम नाही, जे लागलं ते सगळ्यांवर नजर होती त्यांची. दुसरीकडे पण पंगत बसवले आम्ही. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच असेल. अशा प्रकारे आम्ही सुरुवातपासून कशा प्रकारे आम्ही मेहनत केली, कशा प्रकारे माऊलींची स्थापना केली आणि सर्व मिळून गावकरी मिळून हे एकादशीच्या दिवशी पूर्ण आमची स्थापना व्यवस्थितपणे पार पडली. तर मित्रांनो, महाप्रसाद वगैरे सगळं व्यवस्थित झाला. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग आणि आम्ही केलेली माऊलींची स्थापना कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि ब्लॉग कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. तर प्लीज एक सबस्क्राईब, लाईक तर बनते भावांनो. तर चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. तोपर्यंत जय हरी विठ्ठल मित्रांनो.